माघवारीमध्ये पंढरीत संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोलापूर व संत तुकाराम महाराज पालखी सोलापूर या पालखी पूजन हरिभक्तपरायण भागवत चौरे महाराज पंढरपूर, सुधाकर दाईंगे नायब तहसीलदार, नाना कदम, राकेश अन्नम यांच्या हस्ते करण्यात आले. शंकर भोसले, अभिमन्यू डोंगरे महाराज, दगडू डोंगरे यांच्या हस्ते अश्वपूजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मूर्तीपूजन तानाजी बेलेराव, विष्णुपंत मोरे महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर अश्वरिंगण सुरू झाले. पंढरपूरमध्ये प्रवेश करताना सर्व वारकरी भाविकांनी उत्साहात उभे रिंगण पूर्ण केले. वारकरी परंपरा खूप मोठी असून ती निष्ठेवर टिकून आहे. देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो या संत उक्तीप्रमाणे वारकरी भाविक वारी करतात. त्यामध्ये पारंपरिक पद्धतीने फुगडी खेळणे, पाऊल खेळणे ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. त्यानुसार रिंगण सोहळा सुद्धा उत्साहात साजरा केला जातो. सर्व वारकरी पायी चालत पंढरीकडे येत असल्याने त्यांच्या शरीराला आलेला थकवा जाण्यासाठी रिंगण सोहळा केला जातो. या रिंगण सोहळ्यातील ऊर्जा वाखणण्यासारखी असते. रिंगणातील अश्व धावताना वातावरण पूर्ण बदलून गेलेले असते. याची देही याची डोळा रिंगण सोहळा पाहून सर्व वारकरी आपापल्या पद्धतीने गजर करतात. दिंडीच्या माध्यमातून ते मार्गस्थ झाले. अखिल भाविक वारकरी मंडळ पदाधिकारी या सोहळ्यासाठी परिश्रम घेत होते. ज्योतिराम चांगभले प्रदेश अध्यक्ष, श्रीहरी वैद्य नाशिककर, किसन कापसे प्रदेश उपाध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये व बाबा नीळ जिल्हा उपाध्यक्ष, संजय पवार शहर अध्यक्ष, किरण श्रीजिप्पा शहर सहअध्यक्ष, सचिन गायकवाड शहर उपाध्यक्ष, निवृत्ती मोरे, यतिराज जाधव आदींच्या प्रयत्नातून सोहळा पार पडला.